सर्वांना शुभ सकाळ. हाय हॅलो नमस्ते. मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर म्हटलं हा व्हिडिओ मी अपलोडच केला नव्हता आणि हा व्हिडिओ ना गॅलरीमध्ये भरपूर असे व्हिडिओ होते, पण मला हा व्हिडिओ भेटलाच नाही, म्हणून म्हटलं आज तुमच्याशी मी शेअर करावा आणि अपलोड करावा. आणि इकडे बघा मी आता तांदूळशाची भाजी आणखीन मुगाचा पेंडपाला बनवणार आहे. आणि पूर्ण पेंडपाला आणखीन मुगाचा पेंडपाला आणि तांदूळशाची भाजी बनवायची आहे. इकडं कढई कढई ठेवली गॅसवरती. कढई तापल्यानंतर मी तेल टाकून घेतल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं फुलले की नाही त्याच्यामध्ये ना मी कांदा को कांदा कढीपत्ता टाकून घेते आणि कांदा चांगला सोनेरी कलर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. हे कलर झाला की नाही मग त्याच्यामध्ये ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी मिरची कोथिंबीर बारीक वाटून घेतलेली आहे मिक्सरला. आणखीन चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून अजून थोडंसं परतून घेऊया. आणि सोनेरी कलर झाला की नाही कांदा त्याच्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेलं मिरची आणखीन कोथिंबीर ते दोन्ही टाकून घ्यायचं आहे. आणि दोन्ही टाकून ना दोन्ही चांगल्या प्रकारे आपण मिश्रण करायचं आहे. कारण ना मुगाच्या पेंडपाला ना लाल तिखटापेक्षा ना मिरचीचा पेस्ट खूप छान लागते बरं का. बारीक वाटून घेतलेली मिरची टाकायची म्हणजे एकदम छान लागते मुगाचा पेंडपाला. आपल्या सोलापुरी कडक भाकरी ज्वारीच्या आणि बाजरीच्या याच्याबरोबर खाल्लं ना खूप अप्रतिम लागतं. आणि मी इकडे टाकून घेतलेला आहे बघा, हे शिजून घेतलेला हिरव्या मुगाचा पेंडपाला टाकलेला आहे, मूग टाकून घेतलेला आहे. आणखीन थोडंसं वरती ना मी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळदीमुळे थोडीशी चांगली दिसते मुगाचा पेंडपाला. आणि मी मुगाचा पेंडपाला ना मिठाच्या पाण्याने आता शिजून घेते, कारण अगोदर मी ह्याची उकळी काढून घेतलेली होती. एक दहा पंधरा मिनटं मी शिजून घेतलेलं होतं पाण्यामध्ये आणि वाफवून घेते आता. तुम्ही पाहू शकता इकडे मुगाचा पेंडपाला आता पूर्णपणे शिजलेला झालेला आहे, शिजत आलेला आहे. आणि मुगाचा पेंडपाला ना खूप छान लागतो, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि मुगाचा पेंडपाला कसा झालेला आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी नंतर घेतलेला आहे. इकडं कढई कढई ठेवली गॅसवरती आणि तेल टाकलं. आणखीन भरपूर असं लसूण घ्यायचं आहे बरं का. आणि लसूण टाकायला अजिबात कंजूशी करायची नाही. आणि ही तांदूळशाची भाजी ना खूप खूप छान आहे, आणखीन चवीला पण खूप भारी लागते. आणखीन ही चवीला भारी पण लागते आणि आपल्या शरीराला पण खूप उपयुक्त ठरते. आणि मी इकडं तेल टाकून घेतलं आणि भरपूर असं बारीक कुटून घेतलेला लसूण पण टाकून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी रात्री धुवून घे धुवून ठेवलेला आहे तांदूळशाची भाजी. धुवून मग मी एका चाळणीमध्ये काढून ठेवलं आणि सकाळ होईपर्यंत इतकं छान फुललेलं होतं ना, खूप छान फुललेलं होतं. आणि आता कढई भरलेली आहे या भाजीने, पण आता ही भाजी विरघळून ना थोडीच बनते भाजी आणि खूप आवडते बरं का मला तर ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते. तांदूळशाची भाजी ना आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आणि गुण गुणकारी आहे, म्हणून मला डेली असलं तरी पण हा कंटाळा नाही ही भाजी खायला. आणि आता मी तांदूळशाची भाजी ना मिठाच्या मिठाने शिजून घ्यायची असते आणि वरती एक थाळी झाकायची. आणखीन चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं, खूप छान लागते भाजी. आणखीन आता मी मीठ टाकून घेतलं आणि एक थाळी झाकून एक पाच मिनटं एक वाफ काढून घेते. आणि वाफ काढून ना मला आता नंतर मग राणा मळ्यात जायचं आहे, म्हणून मी सकाळ सकाळची कामे अशी मी आटोपली. आता बा तुम्ही पाहू शकता इथं तांदूळशाची भाजी रेडी झालेली आहे. आणि तांदूळशाची भाजी कशी झालेली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नंतर म्हटलं मी किचन ओटा वगैरे साफ करून घ्यावा आणि हे सगळ्या भाज्यांना मी एका डब्यात काढून घेते, जेणेकरून सगळे भांडे मला घासायला पडतील. परत मग एक दोन असे घासण्यापेक्षा ना मी सगळ्या अशा भाज्या वगैरे झाल्या ना, स्वयंपाक झाल्यानंतर ना सगळ्या भाज्या मी एका एक एक अशा डब्यात काढून घेते. इकडे मी तांदूळशाची भाजी एका डब्यात काढून घेतली आणि नंतर हिरव्या मुगाचा पेंडपाला पण मी एका डब्यात काढून घेते, कारण ना जेणेकरून आपल्याला सोपं होईल. नंतर मग हेच भांडे आपल्याला जास्त होणार नाहीत. मोठमोठे भांडे ठेवून किचन ओट्याला उगाच जड नको, म्हणून मी सगळ्या असे मी भांडे काढून घासायला घेत असतेच. आणि मी इकडे किचन ओटा पण मी साफ करून घेते आणि किचन ओटा साफ झाला की मी लगेच मी भांडे पण घासायला घेणार आहे. सगळ्या अशा मी भाज्या डब्यात काढून घेतलेल्या आहेत आणि किचन ओटा पण साफ करून घेते, गॅस वगैरे असं पुसून घेते. आणि अगोदर सकाळी मी किचन ओटा आणि गॅस सगळं असं मी धुवून क्लीन करून घेते आणि नंतर मी स्वयंपाक झाला असं एक ओला कापडाने पुसून घेते, जेणेकरून मग आपल्याला त्याच्यावरती मच्छर असे काही बसणार नाही, ढास वगैरे चिलटं वगैरे काहीच बसणार नाही. तर आपण तसंच स्वयंपाक करून सोडलं ना खूप असं हे चिकट होतं, आणखीन आपल्याला चांगलं वाटत नाही. आपलं किचन ओटा साफ असेल, स्वच्छ असेल तरच आपल्याला मग किचनमध्ये यायला पण खूप आनंद आणि प्रसन्न वाटतं आपल्या मनाला. मग नंतर मी असे भांडे वगैरे घासायला घेतले, कारण मी बेसिनमध्ये भांडे ना लगेच लगे भांडे घासून घेते, असे मी एकही भांडं पडू देत नाही भांडे घासताना. नाही आता सगळे भांडे मी रिकामे करून घेतले आणि भांडे घासायला घेतलेले आहे. आणि मळ्यात पण मला भरपूर अशी कामं होती, लसूण लावायचं आहे आणि ज्वारीची पण पेरणी झालेली होती आणि तसंच ना ह्याच्यामध्ये ऊसाची पण लागवण झालेली होती. आणि मी इकडे बघा तुम्ही आता मी सगळे असे भांडे घासून वगैरे घेतले आणि आता मी फिल्टरला लावलेले आहे कळशी, कारण वरच्या रूममध्ये मी एक कळशी भरून ठेवतेच, कारण शौर्य वरच्या रूममध्ये पण खेळतो आणि खाली इथं हॉलमध्ये पण खेळतो. म्हणून मी वरती असे एक कळशी भरून ठेवतच असते, कारण तो येता जाता असं त्याच्या त्याच्या हाताने त्याला पाणी घेता यावं आणि प्यायला यावं, म्हणून मी ह्या हिशोबाने ना कळशी वरच्या रूममध्ये ठेवून येते. आणि मी नंतर किचन आणि हॉल मी असं झाडाला घेतलेला आहे आणि आता मी हॉल वगैरे झाडून घेतलं आणि नंतर मी असं किचन पण सा स्वच्छ आणि झावड झाडून घेते. मग आपल्याला झाडून वगैरे झालं ना मग आपल्याला मन हलकं वाटतं आणि छान वाटतं बरं का, मन घरामध्ये प्रसन्न वाटतं. झाडून भांडी आणि धुणं झाल्याशिवाय आपल्याला असं कुठलं कोणतंच काम झाल्यासारखं असं वाटतच नाही. म्हणून मी स्वयंपाक झाल्या झाल्या ना अशी सगळी कामं करून घेते आणि मी सगळे हे कामे झाले होईपर्यंत मी बसतच नाही आहे. सगळे असे कामे झाल्यानंतरच मी नंतर मग मोबाईल आपलं थोडंसं काम एडिटिंग वगैरे असेल तर मी ते सगळं कामं करून घेते मोबाईलचा. मी जास्त असं असं हे करत नाही आहे. शौर्य पण जास्त मोबाईल बघत नाही, तेवढंच पाच दहा मिनटं असं मोबाईल बघतो आणि तो ऐकतो. आणि मी आता मळ्यात आलेले आहे फायनली आणि मी येताना मी शूट केलं नाही मळ्यात येताना. आणि इकडे वा तुम्ही पाहू शकता इकडं का लसूण लावण्यासाठी अशा सऱ्या सोडलेल्या आहेत. आणखीन मी थोडंसं खत टाकून घेते. दरवेळेस ना मी जसं लावतात ना लसूण तसं लावत होते मी. ह्यावेळेस म्हटलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने अशा पात्या वगैरे करून ना लसूण लावून घ्यावं. मी अगोदर बघा हा इकडं हाताचे सायन आहे ना, हातानेच मी इकडं टोपली वगैरे काय आणली नव्हते, मी हातानेच असं टाकून घेते थोडंसं खत वगैरे. खत टाकून घेऊन ना मगच नंतर मी लसूण लावते, कारण जेणेकरून ना ते खत टाकलं ना लसूण खूप छान उगवेल. आणि हा कॅम शौर्य पकडलेला आहे बरं का मोबाईल, आणि म्हणून कॅमेरा थोडासा इकडे तिकडे होतं, तुम्ही समजून घ्या. शौर्य छोटा आहे तरी पण तो त्याच्या हिशोबाने मोबाईल खूप छान प्रकारे हँडल केलेला आहे. आणखीन मी इकडं खत वगैरे टाकून आणि नंतर मी लसूण वगैरे लावायला घेणार आहे. आणि आता मी लसूण लावायला घेतलेला आहे आणि एक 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 कुड्या असं लावून घ्यायचं आहे. आणखीन जवळजवळच लावायचं आहे बरं का हे लसूण, कारण ते असं दरवेळेस मी असं पसरून असं मातीमध्ये असं खुरप्याने असं सऱ्या सोडून ना असं लसूण टोचून घेत होते. पण ह्यावेळेस जरा जरा म्हटलं थोडंसं वेगळं करूया, काहीतरी चेंज. आणि इकडे मी लसूण एक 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 कुडी अशी करून ना मी लावून घेते. अर्धा किलो असे लसूण आणले होते, आठ दहा दिवस झाला आणून, पण मला मळ्यात यायचं झालं नाही. आणि पाठीमागच्या साईडला ना ऊस पण लावून घेतलेला आहे, म्हणून म्हटलं तुम्ही माझ्याशी आज थोडंसं शेअर करावं. आणखीन इकडे लसूण पण लावायचं झालं. आणि तुम्ही पाहू शकता इकडे असं पूर्ण असं पूर्ण अशा ना ऊस लावून घेतलेला आहे. शौर्यचं चाललेलं आहे बघा मला इकडं गप्पा टप्पा वगैरे मारणं, तो मळ्यातला ना त्याचे असं चालू झालेलंच असतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकताय अशी ज्वारीची पेरणी केली होती आणि ज्वारी केवढी छोटी आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ज्वारी खूप मोठी आलेली आहे आता, पण हा मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता म्हणून मी तुमच्या तुमच्याशी मी शेअर करते. आणि आता हे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आणि इकडे शौर्य चाललेलं आहे बघा घरी. आणि घरी जायचं म्हटले पण खूप आवडीने येत होतो. मी आता फायनली आता घरी आलेली आहे. आणि घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालं आणि झाले फ्रेश वगैरे होणं म्हटलं अजून थोडंसं आपण घरातले चहा वगैरे करून घ्यावा. आणखीन तुम्हाला माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि लाईक करा आणि सर्वात जास्त म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.